आता राक्षस ते प्रचंड बलशाली का, तर त्यांच्याजवळ असणारा जो योगदंड आहे हा योगदंड त्यांनी ब्रह्माकडून वरदान मिळवला होता. ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवताबरोबरच जमदग्नीचा क्रोध आणि बारा सूर्याचं तेज असा एकत्रित अवतार चैत्र शुद्ध षष्ठी सप्तमीला धारण केला आणि या अवताराचं नामकरण गर्ग मुनींनी केदार असं केलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण श्री जोतिबा या देवस्थानाला आलेलो आहोत. Jotibachya navan changbhalचा गजर करत आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. ऐतिहासिकदृष्ट्या कोल्हापूरला जितकं महत्त्व आहे तितकंच धार्मिक दृष्ट्या सुद्धा आहे. येथील दख्खनचा राजा श्री जोतिबा महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत आहे. जोतिबावर श्रद्धा असल्याने शुभकार्याची सुरुवात जोतिबाच्या दर्शनाने करतात. चला तर मित्रांनो, आज आपण जोतिबांचे दर्शन घेऊया आणि इथल्या ऐतिहासिक अशा स्थानाची माहिती घेऊया. आता आपण दर्शन रांगेतनं दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि आतमध्ये दोन तीन म्हणजे तिन्ही देवस्थान होती, तीन देवस्थानाचं दर्शन आपण घेतलं. श्री जोतिबा मंदिर कोल्हापूरच्या तीन हजार तीनशे मीटर उंच डोंगराला वाडी रत्नागिरी असंही म्हणतात. आणि इथं पहिलं छोटंसं देवालय होतं, आज इथं मोठं मंदिर आहे. ते सतराशे सत्तर मध्ये ग्वाल्हेरचे रानोजीराव शिंदे यांनी बांधलं. दुसरं जे केदारेश्वराचं मंदिर आहे ते अठराशे आठ मध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधलं. जोतिबा आणि केदारेश्वर मंदिराच्या मध्ये चोपडाई देवीचे मंदिर आहे. ते पृथ्वीराव चव्हाण हिम्मत बहादर यांनी बांधलं. तिसरं जे रामेश्वराचे मंदिर आहे ते सतराशे ऐंशी मध्ये मालोजी निकम पन्हाळकर यांनी बांधले. या मंदिराच्या पूर्वेकडील बाजूस सटवाई दत्तात्रय आणि उत्तरेकडील कालभैरव, याशिवाय महादेव मंदिर, गायमुख तलाव, दक्षिण दरवाजा, देवबाव, यमाई मंदिर, नगरखाना, पालखीतून हत्तीमल असं सगळं आहे. श्री ज्योतिबांच्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे निळसर पाषाणाची चार हात असलेली तीन फूट उंचीची मूर्ती आहे. jotiba मूर्तीचा एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे पंच्याऐंशी, दोन हजार सहा मध्ये देखील वज्रलेप करण्यात आला होता. कोणत्याही देवांची मूर्ती दक्षिणामुख असत नाही, पण ही मूर्ती मात्र दक्षिणेकडे तोंड करून उभी आहे. श्री ज्योतिबाने रत्नासुराचा वध केल्यामुळे अंबाबाईच्या मनातील भीती नाहीशी झाली. तेव्हा अंबाबाईने ज्योतिबांना विनंती केली, तुमची दृष्टी सदोदित माझ्यावर असू देत. श्री ज्योतिबाने ही विनंती मान्य करून आपले मुख अंबाबाईकडे वळवले. तेव्हापासून दक्षिणेकडेच आहे. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. आता आपण बघूया ज्योतिबाच्या नावानं चांग भलं का म्हणतात. श्री ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं म्हणतात. चांगभला हा ज्योतिबाचा गजर, चांगभलं गजर चंगाभला या पंजाबी शब्दावरून आला असे काही संदर्भ सांगतात. कारण पंजाबी भाषेत कोणतेही काम चांगले झाल्यास चंगाभला असं म्हणतात. त्यावेळेस भारतात राक्षसाने अनेक अत्याचार करून देवांना त्रास दिला. त्यावेळेस सर्व राक्षसांचा नाश करून ज्योतिबाने सर्वांचे संकट नाहीसे करून चांगले केले. याचीच आठवण म्हणून चंगाभला हा उत्साहवर्धक गजर सुरू झाला व तेव्हापासून चांगभलं असं इथं म्हटलं गेलं आहे. आपण आता आहोत श्री jotiba देवस्थानामध्ये आणि इथं आपण आपल्याला गुरुजी भेटले.
हम्म.
नमस्कार गुरुजी.
नमस्ते नमस्ते. हा, तर महालक्ष्मी ही महाविष्णूंच्या रुसून करवीरामध्ये तिने वास केला. अं, मग त्यावेळी करवीरामध्ये अं, राक्षसांचे गुरु शुक्राचार्य या ठिकाणी वास करत होते, वास करत होते. जो पण शुक्राचार्य या करवीरामध्ये अ, राहत होते तोपर्यंत ह्या राक्षसांनी महालक्ष्मीला अजिबात त्रास दिला नाही. पण पुढं शुक्राचार्य समाधी अवस्थेमध्ये गेले आणि ह्या राक्षसांचं लक्ष या महालक्ष्मीकडे गेलं आणि तिने त्यांना त्या राक्षसांनी त्या महालक्ष्मीला त्रास द्यायला सुरुवात केली. एकतर हे अतिशय प्रचंड बलशाली राक्षस, आता राक्षस ते प्रचंड बलशाली का, तर त्यांच्याजवळ असणारा जो योगदंड आहे हा योगदंड त्याने ब्रह्माकडून वरदान मिळवला होता आणि त्या ब्रह्म त्या ब्रह्मकडून मिळवलेल्या वरदानामुळे ते राक्षस अतिशय बलशाली झाले होते आणि योगदंड असल्यामुळं त्या योगदंडाचा प्रतिकार करणं महालक्ष्मीला शक्य झालं नाही. मग तिने हिमालयामध्ये जाऊन हरी आणि हर, शिव आणि शंकर आणि भगवान विष्णूंना साकडं घातलं की हे राक्षस तुम्ही दिलेल्या वरदानामुळे माजतात आणि त्यानंतर पृथ्वीतलावरील प्राणीमात्रांना त्रास देतात, तर आपण एक करा, वरदान देताना आपण विचार करा आणि विचारपूर्वक यांना वरदान द्या. तर त्याने सांगितलं, आता मी करवीरामध्ये वास करत होते त्यावेळी तिथे निर्माण झाला करवीर आणि कोल्हासुराने मला अतिशय भयानक त्रास दिला. आता मी भगवान महाविष्णू पत्नी असून माझं जर हे, हे असे हाल होत असतील तर मला सांगा म्हटले सर्वसामान्य प्राणीमात्रांचे काय हाल होत असतील. आणि त्यावेळी त्याने सांगितलं की तुम्ही आत्ताच्या आत्ता या हिमालयामध्ये प्रकट अवतार धारण करा आणि माझं रक्षण करा. माझंच नव्हे तर सर्व प्राणी मात्राचंच नव्हे तर पृथ्वी पृथ्वीतलावरील सर्व प्राण्यांचं रक्षण करा. त्यावेळी ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवताबरोबरच जमदग्नीचा क्रोध आणि बारा सूर्याचं तेज असा एकत्रित अवतार चैत्र शुद्ध षष्ठी सप्तमीला धारण केला आणि या अवताराचं नामकरण गर्ग मुनींनी केदार असं केलं. आता केदाराचा अर्थ कैवल्याचं द्वार म्हणजे मुक्ती देणारा असा देव. तर केदारनाथ चैत्रयुक्त षष्ठी सप्तमीला प्रकट झाले आणि ते दक्षिणेकडे आले. दक्षिणेकडे येऊन सर्व राक्षसांचा निपात केला आणि आपला अवतार काय संपल्यानंतर केदारनाथ महालक्ष्मीला म्हणाले की तू आता हे करवीरचं तुझं राज्य अगदी आनंदाने त्याचा सांभाळ कर, मी आता हिमालयामध्ये परत चाललो. असं बोलून केदारनाथ या मैनागिरी पर्वतापर्यंत आले. त्यावेळी महालक्ष्मीला कळून चुकलं, जर का देव हिमालयामध्ये परत गेले तर परत हे राक्षस उत्पन्न झाले आणि त्यांनी त्रास दिला तर या शंका तिला आली आणि अक्षरशः आनमाने ती या मैनागिरी पर्वतापर्यंत आली आणि देवाला विनंती केली, हे केदारनाथा, हे देवादे देवा, जर आपण हिमालय परत जात असाल तर मी तरी करवीरामध्ये का राहू?
तर त्या देव म्हणले, अं, हे तुझं करवीर राज्य तू सांभाळणार, आता मी सर्व राक्षस मारलेले आहेत. त्यावेळी आई म्हणाली, हे देवा, तुम्ही आता राक्षस आता जरी मारले, पुढे भविष्यामध्ये ते निर्माण होणार नाही कशावरून? तर माझी काय विनंती आहे तुम्हाला की आपण या रत्नागिरीवरच आपण कायमचा वास केला तरच मी करवीरामध्ये परत जाईन. त्यावेळी देवाने तिला वचन दिलं की मी अगदी कायमपणे या मैनागिरीवर वास करीन आणि माझ्या पायी येणाऱ्या सर्व भक्तांची इच्छा पूर्ण करीन. आणि त्याप्रमाणे केदारनाथांनी या मैनागिरी वास केला. त्यावेळी महालक्ष्मीने त्यांचा या मैनागिरी राज्याभिषेक करून त्यांचा दख्खनचा राजा असा गौरव केला. तर या तीर्थक्षेत्र तीर्थक्षेत्रामध्ये अशा अनेक यात्रा वर्षभर पार पडत असतात. आता परवाच चैत्री महायात्रा या ठिकाणी संपन्न झाली. आता चैत्री महायात्रेचं स्वरूप काय आहे? तर चैत्री महायात्रेला देवाने मूळ माया यमाची इच्छा पूर्ण केली, त्याचबरोबर महालक्ष्मीची इच्छा पूर्ण केली. तर या तीर्थक्षेत्री अशी एक अलौकिक घटना घडली, ती म्हणजे आता आपण महाभारतामध्ये रामायणामध्ये खूप मोठी युद्ध झाली, पण त्या युद्धामध्ये कामी आलेल्या सैनिकांच्या बायकांचा उद्धार, या स्त्रियांचा उद्धार, ज्या सैनिक जे सैनिक त्या युद्धामध्ये कामी आले त्या सैनिकांच्या पत्न्यांचं पुढे काय झालं हा प्रश्न अनुत्तरित राहतो. परंतु केदारनाथांनी एक चांगला मोठा पायंडा पाडला. जे राक्षस युद्धामध्ये कामी आले त्या राक्षसांच्या पत्न्यांचा उद्धार केदारनाथाने या अवतारामध्ये केलं. हे खूप मोठं उदाहरण आहे. स्त्री शक्ती उद्धार करणारा हा देव आहे. हे असं उदाहरण अख्ख्या पुराणामध्ये जर पाहिलं हे विरळच आहे. म्हणून तर त्यांना स्त्री शक्तीचा उद्धार करता असं म्हणतात. आता जर आपण ज्योतिबा फुले ज्योतिबा फुले सुद्धा या देवाचे भक्त होते. कारण ज्योतिबा फुलेंच्या आई वडिलांना बराच काळ मुलबाळ नव्हतं, तेव्हा त्यांनी देवाला नवस केलं, जर का आम्हाला मुलगा झाला तर आम्ही तुझं नाव त्याला ठेवू. हम्म आता या ठिकाणी जर आपण पाहिलं, महात्मा ज्योतिबा फुले याने सुद्धा आयुष्यभरामध्ये फक्त केवळ केवळ स्त्रियांचा उद्धार केला. तर या ठिकाणी अशी एक म्हणायला जागा आहे, ज्योतिबा फुलेंना या सर्व कामाची स्फूर्ती जर या देवाकडून मिळाली असं म्हटलं तर वावगं होणार नाही. काय तर केदारनाथांनी राक्षस पत्न्यांचा उद्धार केला, तर तो कधी? चैत्र पौर्णिमे दिवशी. आज आपण बघतो यात्रेमध्येच यात्रेमध्ये मुख्य जे आकर्षण असतं ते म्हणजे सासणकाट्या. सासणकाट्या कशाचं प्रतीक आहे? तर ते मुक्तीचं प्रतीक आहे. ज्या राक्षस पत्न्यांचा उद्धार केला आणि त्याला मुक्ती दिली ते पाहून ह्या राक्षस पत्न्या देवपान आनंदाने नाचू लागल्या. आता इतक्या देवपान नाचू लागल्या की त्यांना विचार सुद्धा, तुम्ही इतक्या आनंदाने का नाचताय? तर त्यांनी सांगितलं, हजारो वर्षे तपश्चर्या करून सुद्धा किंवा हजारो वर्षे यज्ञ करून सुद्धा जी मुक्ती मिळत नाही ती केदारनाथाने आम्हाला दिली, म्हणून तर आम्ही देवान विसरून नाचतोय. त्या राक्षस पत्न्याचं प्रतीक म्हणजे मुक्तीचं प्रतीक म्हणजे सासनकाठी. तर असं हे साधारणपणे अं, दख्खनच्या राजाचं हे ढोबळ मानाचे चरित्र आहे. तो सर्वसामान्यांचा देव आहे, शेतकऱ्यांचा देव आहे. म्हणून तर या ठिकाणी आपण देवा दर्शन करून जेव्हा बाहेर पडतो त्या ठिकाणी अं, शेतकऱ्याचं प्रतीक प्रतीकाची मूर्ती त्या ठिकाणी आहे. तर याच्यानं आपण हेच प्रतीत होतं की हा देव निव्वळ सर्वसामान्यांचा नाही, तो शेतकऱ्यांचा सुद्धा देव आहे. आणि एवढंच नाही तर या चैत्र यात्रेमध्ये येणारे लोक देवाला कौल लावून विचारतात, देवा यावर्षी पाऊसमान कसा असेल, आम्ही शेतीमध्ये कोणतं पीक घ्यावं? तर मला वाटतंय हे असं अं, साधारणपणे महत्व असलेलं हे तीर्थक्षेत्र इथं तीर्थक्षेत्र थोडंसं वेगळं आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. ओके.
आज आपण दख्खनचा राजा श्री ज्योतिबाचं दर्शन घेतलं. आपल्याला फार प्रसन्न असं वातावरण यामध्ये पूर्णपणे हे गुलालाचे आणि खोबऱ्याचे उधळण असलेले मंदिर परिसर, असं छानसं वातावरण आणि या वातावरणामध्ये आपलं दर्शन पण योग्यरित्या चांगलं झालं आणि गुरुजींच्याकडून आपल्याला छानशी अशी माहिती पण भेटलेली आहे इथल्या स्थानाबद्दल. तर आपण ह्या ठिकाणी जाता व्हिडिओ आपण संपवत आहोत. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.